महाराष्ट्रात एकामागून एक हत्या सत्र चालूच आहे. रोज माध्यमांद्वारे आपण एक नवीन हत्याकांड बघत असतो, पण धारावीत चक्क अंत्ययात्रा निघालेली असताना त्यावरच दगडफेक केली गेली. काय आहे हे पूर्ण प्रकरण, कोणाची निघालेली अंत्ययात्रा आणि काय कारण आहे दगडफेकी मागचं, जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. धर्माधर्मातले वाद आणि वादातून तयार झालेला गुंता आपण नेहमीच पाहतो. असंच काहीच पण थोडंसं निराळं प्रकरण घडलंय मुंबईमधील धारावीमध्ये. अरविंद वैश्य नावाचा आर एस एस कार्यकर्ता धारावीत राहत होता. रविवारी रात्री अचानक राजीव नगर भागात दोन गटांमध्ये वाद सुरू होते आणि हेच वाद सोडवायला अरविंद तिथे गेला होता. अल्लू आरिफ, शुभम आणि शेर अली यांचं सिद्धेश सोबत भांडण सुरू होतं. पण हे भांडण सुरू असताना अल्लू आणि त्यांच्या मित्रांनी सिद्धेश व त्याच्या वडिलांना मारहाण करायला सुरुवात केली. वादावादीचं रूपांतर मारहाणीत होत होतं आणि यामुळेच अरविंद रविवारी रात्री सातच्या सुमारास हे भांडण सोडवण्यासाठी तिथे गेला. पण भांडण सोडवायला गेलेल्या अरविंद तिथे जाताच अल्लू आणि त्याच्या सहकाऱ्यांनी अरविंदला सुद्धा मारहाण केली, असं अरविंदचा भाऊ शैलेंद्र वैश्य याने सांगितले. आपल्याला केलेल्या मारहाणीची तक्रार द्यायला अरविंद त्याच्या एका मित्राच्या गाडीवरून धारावी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेला आणि यावेळी सुद्दाम आणि जुम्मन दोघे अरविंदच्या मागून पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि अरविंदला केस मागे घे अशी धमकी पोलिसांसमोरच त्यांनी दिली. केस मागे घेतली नाही तर त्याचे परिणाम भोगायला तयार राहा असं सुद्धा ते म्हणाले. पण एवढं सगळं होऊन सुद्धा पोलिसांनी काहीही न बोलता दोन शिपायांसोबत अरविंदला पुन्हा घटनास्थळी जायला सांगितलं. आणि त्यानंतर जेव्हा अरविंद आणि त्याचा मित्र राजीव नगर मधल्या वसीम गॅरेजच्या पुढे गेले तेव्हा अल्लू, आरिफ, सदाम, जुम्मन, शेर अली आणि शुभम यांनी अरविंदने आपल्यावर केस केलीच कशी या गुर्मितच अरविंद आणि त्याच्या मित्रावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. आणि मुख्य म्हणजे हे सगळं घडलं तेव्हा पोलीस तिथे उपस्थित होते. यानंतर पोलीस शिपायांनी अल्लूला पकडलं, पण इतर आरोपी तिकडून पळून गेले. त्यानंतर आरिफ देखील पकडण्यात आला. पण अरविंद वैश्यला गंभीर जखमी अवस्थेत सायनच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. पण दुर्दैव म्हणजे ते वार इतके भयानक होते की अरविंदचा जागीच मृत्यू झाला होता. आता आर एस एस कार्यकर्ता असण्यासोबतच अरविंद हा एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता होता, त्यामुळे आता हा वाद आणखीनच पेटता गेला आहे. पण अरविंदच्या हत्येनंतर सुद्धा जेव्हा त्याची अंत्ययात्रा काढण्यात आली तेव्हा अरविंद वैश्यच्या अंत्ययात्रेवेळी दगडफेकीची घटना घडली. यावरून भाजप आणि हिंदुत्ववादी संघटना फारच आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहे. या प्रकरणानंतर धारावीमध्ये पोलिसांनी बंदोबस्त वाढवला असून धारावीला छावणीचं स्वरूप आलंय. अरविंद वैश्य याच्या अंत्ययात्रेवेळी गरीब नवाज नगर या भागात दगडफेक झाल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे. या अंत्ययात्रेला आपणही उपस्थित असल्याचं किरीट सोमय्या म्हणाले आहेत. पोलिसांच्या समोर अशी निर्घृणपणे हत्या होत आहे, पोलीस स्टेशनमध्ये येऊन अरविंदने मदत मागितली ही त्याची चूक आहे का? सरकारने हिंदूंची सुरक्षा सुनिश्चित करावी अशी मागणी विश्व हिंदू परिषदेने केली आहे.
तसंच अरविंद वैश्यच्या कुटुंबाला मदत मिळावी आणि फरार आरोपींना अटक करून दोषी अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करावी या मागण्यांसाठी हिंदू विश्व परिषद आक्रमक झाली आहे. त्याबरोबरच अरविंद वैश्यवर सात जणांनी हल्ला केला, पण पोलिसांनी मात्र फक्त दोन आरोपींविरुद्ध एफ आय आर दाखल केली आहे. यामुळे नाराज झालेल्या बजरंग दलासह इतर हिंदुत्ववादी संघटनांनी सोमवारी पोलीस स्टेशन समोरच आंदोलन केलं. भाजप आमदार प्रसाद लाड यांनी सुद्धा या प्रकरणी निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसंच धारावीमध्ये सुरू असलेल्या लँड माफिया, ड्रग्ज तस्कर आणि असामाजिक तत्वांवर कारवाई करण्याची मागणी प्रसाद लाड यांनी केली आहे. अरविंद वैश्य यांना न्याय मिळवून देण्यासाठी बऱ्याच स्तरावरून प्रयत्न केले जात आहेत. त्यांचा वाद सोडवणं अरविंद यांच्या कशा प्रकारे जीवावर बेतलं हे आपण पाहिलंच, पण सध्या वरून शांत दिसत असलेलं हे प्रकरण नक्की कोणतं वळण घेईल हे सांगता येत नाही. तुम्हाला अरविंद वैश्य यांच्या या हत्याकांडाबद्दल काय वाटतं आणि त्यांना न्याय मिळेल की नाही हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, घडीला घडणाऱ्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.